नमस्कार. यशस्विनी सन्मान सोहळा हा यशवंतराव चव्हाण सेंटरच्या हा एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित यशवंतराव चव्हाण सेंटरचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब, आजचे प्रमुख अतिथी प्राजक्ता देशमुख, आसावरी जगदाळे यांचा आज सन्मान आपण करतोय, अशा मनीषाताई, श्यामलताई, कमलताई ज्यांच्यावर अनेक वर्ष मला काम करायची संधी मिळाली, अशा उल्काताई, शबनम, अलका धुपकर, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज हा कार्यक्रम बावीस जूनला आपण का घेतो? कारण आठ तारखेला हा महिला दिन असतो. माझं म्हणणं आहे की महिला दिन एक दिवस साजरा करण्यापेक्षा तीनशे पासष्ट दिवस माणुसकीचा दिवस साजरा केला तर मला असं वाटतं समाजाचा एक चांगला दिशा देण्याचं काम होईल. आणि म्हणून चव्हाण सेंटरमध्ये आम्ही आठ मार्चचे कार्यक्रम करतो, पण एवढे मोठे करत नाही. आणि महिलांना खरंच अधिकार देण्याला शिक्षणानंतर निर्णय प्रक्रियेमध्ये कधी सुरुवात झाली तर ती बावीस जून एकतीस वर्षापूर्वी झाली, जेव्हा महाराष्ट्रात देशामध्ये पहिल्यांदा महिला धोरण आणलं. आणि त्याची माहिती तुम्हाला सगळ्यांनाच आहे. इथे अनेक महिला आज बसलेल्या आहेत ज्या त्या आरक्षणामुळे कोण महापौर झालं, कोण जिल्हा परिषदच्या अध्यक्ष झालं, काही नगरसेविका झाल्या, काही जिल्हा परिषद लढल्या, काही सरपंच झाल्या. आणि निर्णय प्रक्रियेमध्ये त्या महिला ज्या उंबरठा कधी ओलांडून येत नव्हत्या, फक्त त्यांचे हात दिसायचे आणि चहाचा ट्रे दिसायचा, त्यांच्या काचेच्या बांगड्या दिसायच्या, चेहरा आणि आवाज आम्ही कधीच ऐकला नाही. तो आज माईकवर व्यासपीठावर ऐकायची संधी मिळते, ही माझ्या स्वतःसाठी एक खूप समाधानाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. आपण पन्नास टक्के समाजात आहोत, तर त्या निर्णय प्रक्रियेत आपण पन्नास टक्के आपला वाटा निर्णय प्रक्रियेत असायला, आम्हाला एकूण पन्नास नको आणि एकोणपन्नास आम्ही खरं तर घेणार नाही आणि एकावन्न आम्ही मागणार नाही, पन्नास असावा. आणि या सगळ्या निर्णय प्रक्रियेमध्ये आपण सगळे एकत्र गेले अनेक वर्ष काम करतोय, ही एक आनंदाची गोष्ट आहे आपल्यासाठी. पण ह्या एकतीस नंतर एकतीस वर्ष झाल्यानंतरचा प्रवास हा कुठलाही निर्णय आपण जेव्हा घेतो ना, मी अनेक वर्ष आता तुम बारामतीकरांच्या आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वादाने खासदार आहे. जेव्हा एखादा निर्णय किंवा पॉलिसी आपण घे करतो, ती पॉलिसी ही समाजात होणाऱ्या बदलाने, तंत्रज्ञानात होणाऱ्या बदलाने बदलावी लागते.
आता जेव्हा आदरणीय पवार साहेबांनी हा कायदा केला असेल तेव्हा सायबर क्राईम हा विषयच नव्हता, कारण का मोबाईलच नव्हते एकतीसाव्या तीस वर्षापूर्वी. आज मोबाईल आलाय. आता मोबाईलमुळे महिलांच्या विरोधात क्राईम वाढलाय का? तो हो वाढलाय. मग आता ह्या धोरणात काय बदल करायचे, तर त्याच्यात सायबर क्राईम हा महत्त्वाचा मुद्दा वाढवला गेला पाहिजे. आता त्याच्यानंतर आपल्याकडे आलं D B T, direct benefit transfer, जे आधी नव्हतं. आता महिलांच्या अकाउंटला ते पैसे येतात. त्याच्यातून आता लाडकी बहीण योजनेबद्दल मी सविस्तर बोलणारच आहे, पण ह्या गोष्टी होत आहेत हे आपण दिसतंय. त्याच्यामुळे पॉलिसी एका दिशेने तंत्रज्ञानाचा वापर करून त्याच्यात बदल घडवले पाहिजेत आणि त्याचं आत्मचिंतन आपण एक विचारवंत म्हणून निर्णय प्रक्रियेतल्या सगळ्याच लोकांनी केले पाहिजेत. आणि हे करत असताना एका बाजूला ते बदल होत असताना दुसऱ्या बाजूला आपल्या पुण्यामध्ये, ज्या पुण्यामध्ये आपण आहोत, या पुण्यामध्ये ज्याला सुसंस्कृत पुणं म्हणतात, या पुण्यामधल्याच जिल्ह्यातल्या एका तालुक्यामध्ये आजही महाराष्ट्राची एक लेक ही हुंडा मागितला म्हणून आत्महत्या करते, ह्याच्यासारखी दुर्दैवी घटना नाही मला विचारात. आजही हुंड्याबद्दल आपल्याला भाषण करावं लागतंय. ह्याच्यात आपलं एक समाज म्हणून आपलं अपयश आहे. आणि त्याच्यामुळे मी ठरवलं की जुलै महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात पुढचा एक वर्ष जमेल तितके कॉलेजेस, संस्था ह्या संघटित करून पूर्ण ताकदीने हुंडा विरोधात मोहीम आपल्याला सगळ्यांना मिळून चालवायची आहे. आता आपण लग्नाला जेव्हा आमंत्रण येईल ना तेव्हाच आपण विचारायचं हुंडा किती दिला, असाच विचार डायरेक्ट. तो उत्साहाच्या भरात सांगेल, पण त्या लग्नाला जायचं नाही आजपासून. तुम्ही ठरवून घ्या, जो हुंडा घेईल किंवा देईल अशा कुठल्याही लग्नाला जायचं नाही. रुखवत जे दाखवतात ना तिथे गाडी बिडी दिसली तर विचारायचं गाडीचे पैसे कोणी दिले, कारण का हा माझा स्वतःचा अनुभव आहे. अनेक वेळा मतदारसंघात गेलं की बाहेर एवढी मोठी गाडी, त्याला हार बीर लावून ठेवलेलं असतं, ते काय नाही नाही आम्ही असंच दिलं, असंच दिलेलं नसतं ते. हे आपण आत्ता जी घटना पुण्यात झाली त्या म्हणजे दुर्दैव ज्या कुटुंबाचे, हगवणे कुटुंबाचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध, आता जी कुटुंब सुशिक्षित आहे, शिकलेलं आहे, त्यांच्या मुली सुना लेकी सगळ्या शिकलेल्या आहेत, अशा घरामध्ये तुम्ही जर दरवेळीच मुलगी माहेरी गेल्यावर म्हणला की आता तू आलीस तर काय घेऊन येणार, आता गाडी घेऊन ये, काय नाही तर मला शक धक्काच बसला, सांगितलं तो दीड लाख रुपयाचा मोबाईल घेऊन ये, तुला मोबाईलवर बोलायचं, तू हिमतीने नाही येणार, सासऱ्याला कशाला सांगतोय मोबाईल पाहिजे. म्हणजे ह्याच्या विरोधात आणि आपण आपल्या सगळ्या मुलींना नाही म्हणायला शिकवलं पाहिजे. आम्ही हुंडा देणार नाही, मुलगा किती चांगला असू दे, जो मुलगा हुंडा मागतो तो मुलगा चांगला नाही. It is obvious. आणि हे मला ह्या वेळीच एकविसाव्या शतकात हे भाषण करावं लागतंय. ह्याचंच आत्मचिंतन आपण एक समाज म्हणून केलं पाहिजे की आपण कुठे कमी पडलो.
की आपल्याला ह्याच्यावर मला आज एक भाषण करावं लागतंय. आज एक दुर्दैवाने एक रिपोर्ट आलाय ट्रम्प साहेबांचा, त्याच्यात दर तीन महिन्यांनी सहा महिन्यांनी जे अमेरिकन लोक भारतात येतात किंवा दुसऱ्या देशांमध्ये जातात त्यांना इन्स्ट्रक्शन्स, त्यांना माहिती दिली जाते की तुम्ही ह्या देशात चाललाय मग असं करा, त्या देशात चाललाय. आजच सकाळी, काल संध्याकाळी खरं तर साडेसातला ती बातमीही आली आहे मोबाईलवर माझ्या, आणि ते ॲप तुम्ही डाउनलोड करू शकता. त्या डाउनलोडमध्ये असं आलेलं आहे की अमेरिकेतल्या महिलांनी भारतात जाताना विचार करून जावा, कारण महा भारतात महिला सुरक्षित नाही. हे मी म्हणत नाही आहे, अमेरिकेच्या सरकारचा डेटा हे सांगतोय. आता तुम्ही म्हणाला फॉरेन हात आहे, मान्य आहे मला फॉरेन हात असेल, पण अशा बातम्या बाहेर जात आहेत याचा अर्थ काहीतरी डेटा सांगतोय ना आपण. जर आपण इतक्या तंत्रज्ञानाने पुढे जात असो, एवढ्या मोठी क्रांती घडत असेल, महिला सबलीकरणाचे एवढे कार्यक्रम होत असतील, तर जर ह्या देशात महिला असुरक्षित आजही असेल तर ह्याच्यासाठी आपण एक समाज म्हणून हे कार्यक्रम होत राहतील. पण त्या बंद घरातली जी मुलगी, तिचं नऊ महिन्याचं मूल आहे, ती त्या नऊ महिन्याच्या मुलाची काय चूक, ते कुटुंब त्या त्या आईला एवढा त्रास देत होतं, अशा लेकीचं काय करायचं तुम्ही मला सांगा. गुन्हेगार कोण आहे? गुन्हेगार आपण एक समाज म्हणून पण आहोतच ना. म्हणजे मलाही असं वाटतं की त्यांच्याकडे कार्यक्रम होता तेव्हा मी कार्यक्रमाला गेले नाही, याचं कारण असं की त्यांच्या मोठ्या सुनेनी कंप्लेंट केली होती सहा महिने आधी. मला असं आता वाटतं की सहा महिने आधी त्या लेकीनी जी कंप्लेंट केली ती जर पोलीस स्टेशननी वेळेवर घेतली असती तर कदाचित त्यांची दुसरी सून आज जिवंत असती. हे जेव्हा कंप्लेंट करायला तिकडे गेले, जे मुलाच्या बाजूचे होते त्यांना व्ही आय पी ट्रीटमेंट मिळत होती आणि जी मोठी सून मार खात होती तिला बाहेर बसवलं होतं. हा कुठला न्याय मला सांगा. ती कंप्लेंट घेतली पण कुठल्या पद्धतीने, घाबरत घाबरत त्यांनी ती कंप्लेंट केली. त्यामुळे मला असं वाटतं की हुंडामुक्त महाराष्ट्र कसा होईल ह्याच्यात राजकारण होत राहिलं, इलेक्शन्स होत राहतील, पण अशा जर आपल्या लेकी सुना आजही एकविसाव्या शतकात अशा मार खाणार असतील तर काय करायची ती मेट्रो आणि काय करायची ते पूल, मला विचार करून सांगा तुम्ही. त्यामुळे हा विषय माझी विनंती राहील आज उपस्थित सगळ्या महिलांनी आणि पुरुषांनी आत्मचिंतन करायला पाहिजे की हुंडामुक्त महाराष्ट्र करण्यासाठी आपल्याला काय सगळ्यांनी मिळून आपण केलं पाहिजे. आणि पुढच्या वर्षी जेव्हा आपण ह्या कार्यक्रमाला भेटू तेव्हा याचा आढावा घेऊ की एक वर्षामध्ये आपण हुंडाबंदीसाठी काय काय करू शकलो आणि महिला सुरक्षितता दोन्ही विषयांसाठी. लाडकी बहीण योजना केंद्र सर महाराष्ट्र सरकारने आणली, महिलांना पैसे आले, महिला आनंदी झाल्या.
कालच एक रिपोर्ट आला आहे त्याच्याबद्दल की खरंच सामाजिक परिवर्तन त्या पंधराशे रुपयांनी झालं का नाही. मी स्कीमवर टीका करत नाही, मी सरकारवरही टीका करत नाही. इथे उल्काताई बसलेल्या आहेत, उल्काताई ही अभ्यासपूर्वक सांगू शकतील की पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटला आल्यामुळे सामाजिक परिवर्तन, त्यांची प्रतिष्ठा, त्यांचा मान सन्मान समाजात वाढला का? तर नाही वाढलेला. आणि नुसता वाढलेला नाहीये, त्याच्यातून त्यांच्या आयुष्यात कुठला मोठा बदल झाला? त्यांनी जाऊन काय शिलाईचं मशीन घेतलं का, त्या स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या का, काय झालं? मग आधी होतं तेच बरं होतं. जिल्हा परिषदच्या माध्यमातून सविताताई आहेत तिथे, सविताताई अध्यक्ष असताना सविताताईंना विचारा किती शिलाईची मशीन तुम्ही वाटली असतील आणि किती महिलांना स्वतःच्या पायावर उभं केलं असेल. हे काम डी बी टीच्या आधी अशा महिला ज्या निर्णय प्रक्रियेत होत्या अशा सविताताई दगडेंसारख्या महिलांनी ऑलरेडी केलेलं आहे. आणि ते शिलाईचं मशीन दीडशे दीड हजारपेक्षा नक्कीच जास्त असेल, जास्त पै म्हणजे आधी आपण जास्त निधी देत होतो उलट महिलांना, आता तो कमी झालेला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही पंधराशे रुपये देत आहे, स्वागत आहे. एकवीसशे रुपये त्यांना वाटेल तेव्हा ते म्हणतील, जसं त्यांनी ठरवलं आहे आता की शेतकऱ्याची कर्जमाफी बरोबर वेळ येईल तेव्हा करू. आता ती बरोबर वेळ कधी येईल हे पांडुरंगालाच माहिती. ती वेळ यायला साडेचार वर्ष आहेत. तर मला नाही वाटत की आज का आज उद्या काय आपल्याला सरसकट कर्जमाफी होणार आहे. पण माझा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की जेव्हा जेव्हा अशा स्कीम्स तुम्ही करता, महिलांना पंधराशे रुपये देता, हे जरूर करा, पण त्याच्याबरोबर महिलांना स्वतःच्या हाता पायावर उभं राहण्यासाठी उच्च दर्जाचं शिक्षण आणि त्याच्याबरोबर हाताला काम देऊन त्याला नुसतं काम देणं नाही, त्याला मार्केट देण्याची पण गरज आहे. ह्याच्यात महाराष्ट्र सरकारने काम केलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये मला सांगा, कलेक्टरचं ऑफिस आहे, जिल्हा परिषदचं ऑफिस आहे, का नाही तिथे बचत गटाची दुकानं ठेवत? लाखो लोकं तिथे फिरतात, एवढे गाळे सगळीकडे असतात. बचत गटाला द्या गाळे प्रत्येक ठिकाणी. काय फार अवघड नाही कुठल्या सरकारला हे करणं, पण इच्छाशक्ती आणि एक व्हिजन असलं पाहिजे. दुर्दैवाने हे फक्त इलेक्शन पुरतं सीमित होतं. ही सामाजिक परिवर्तन इलेक्शन केंद्रबिंदू ठेवून होणार नाही. सामाजिक परत परिवर्तनासाठी लढावं लागतं आणि ती लढण्याची तयारी ही आपण सगळ्यांनी दाखवली पाहिजे. सरकारं येतील आणि जातील, पण आपल्या महिला, मी आज इथे आवर्जून एक आसावरीचा सत्कार आउट ऑफ टर्न ठेवला आहे. का ठेवला हा? आपण खरं असे सत्कार कधी करत नाही, आपण सहाच सत्कार करतो, पण ह्यावेळीस एक वेगळा सत्कार मी एवढ्यासाठी सुचवला कारण आसावरीनी जी हिंमत दाखवली आहे ती माझ्यात नाही आहे. तुम्ही विचार करा, तिच्या डोळ्यासमोर तिच्या वडिलांवर पेहलगाममध्ये त्या आतंकवाद्यांनी हल्ला केला. एकीकडे वडील आणि एकीकडे आई, कुणाला वाचवू अशी तिची परिस्थिती होती. या मुलीनी वडिलांना तिथे मदतीला लोकं ठेवले, आईला आणि काकीला, नुसते आईला नाही काकीला घोड्यावर बसवलं आणि सुरक्षित खाली आणलं आणि परत तिला वरती जायचं होतं वडिलांना वाचवण्यासाठी. ही सगळी धावपळ ह्या एकट्या आसावरीने केलेली आहे तिथल्या जाऊन. ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आता ह्याच्यात ना लाडकी बहीण योजना आहे ना काय, ती तिची जिद्द होती, तिचं कर्तृत्व होतं, तिच्या आईवडिलांनी केलेले तिच्यावरचे संस्कार होते. आणि मला असं वाटतं अशा मुलीला आपण सगळ्यांनीच मागणी केली होती की तिला हक्काची मेरिटवर नोकरी, अतिशय उच्च शिक्षित मुलगी आहे, ती मिळालीच पाहिजे. त्याच्यासाठी सगळेच आम्ही फॉलोअप करते. अजून सरकारने शब्द दिला आहे तो पाळला नाही आहे, पण आसावरी तू काही काळजी करू नको, आम्ही पुढच्या आठवड्यात सगळे मुंबईला जाणार आहोत दोन दिवसांनी. हे आता वारी येते माझ्या मतदारसंघात आज दुपारी, त्याच्यामुळे मी तिथे दिवेघाटात जाणार आहे वारीच्या कामासाठी. पण पुढच्या आठवड्यात मी स्वतः तुझ्यासाठी माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेऊन तातडीने तुला नोकरी कशी मिळेल ही मेरिटवर तिच्यासाठी आपण मागतोय. आणि एक आदर्श मुलगी कशी असावी तर ती आसावरीसारखी असावी हे सांगताना खरंच मला सार्थ अभिमान. तिचे बाबा आपण आणू शकत नाही परत, पण जरूर तिला फुल न फुलाची पाकळी तिच्या सगळ्या सुखदुःखात आपण सहभागी नक्की होऊ शकतो. हा संघर्षाचा काळ आहे. आज महिलांसाठी कार्यक्रम होतात, पण खरंच प्रत्येक घरात तो अधिकार तिला मिळतो का नाही? इथे सहा यशस्वी महिला बसलेल्या आहेत, प्रत्येकीच्या एक यशोगाथा आहे, ती आपल्याला बघायला मिळणारच आहे. पण आज प्राजक्त देशमुख व्यासपीठावर आहेत. आता तुम्हाला वाटेल ह्या पुरुषांनी काय केलं आपल्यासाठी? ह्यांनी एक अप्रतिम नाटक केलेलं आहे. अर्थातच ते माझ्या पांडुरंगाचं असल्यामुळे मला त्याच्यात जास्त अफेक्शन आहे, पण देव बाबळी म्हणून दोन महिलांमधला एक संवाद आहे, त्या ते सुखदुःख आणि ते पुरुषांनाही आवडणारं नाटक आहे. त्याच्यामुळे जर बघितलं नसेल तर जरूर हे नाटक बघा. आणि मी प्राजक्त तुम्हालाही तुमचं एक कौतुक करते की एका महिलेला तिच्या मनातली जी काय घालमेल आहे ती कधीच बोलू शकत नाही, पण एक पुरुषाला ती समजली आणि ते त्यांनी लिखाणातून करून दाखवलं. ही खरंच एक खूप कौतुकाची गोष्ट आहे. मला असं वाटतं महाराष्ट्रात आजही त संवेदनशील पुरुष आहेत हे तुमच्याकडून आम्हाला अजूनही आशा वाटते, कारण का संवेदनशीलपणा या राज्यात कुठेतरी कमी होताना दिसते. आणि बातम्या बघितल्या तर आणि भीती वाटते, कारण का ज्या पद्धतीने भाषा, आता तर तीन भाषा शिकायच्या आहेत पहिलीपासून, आधी दोन होत्या. कुठल्या भाषेचा मला विरोध नाही, कारण का माझं म्हणणं आहे प्रत्येक भाषा ही शिकलीच पाहिजे, काही त्याच्यातून नुकसान होत नाही. पण आजच्या पुढच्या पिढीच्या मुलांवर किती लोड टाकायचा हा निर्णय आई वडिलांनी घेतला पाहिजे. मला असं वाटतं कुठल्या सरकारनी नाही. अनेक वर्ष शिक्षणाची धोरणं ही टी व्ही चॅनल्स किंवा राजकीय व्यासपीठांनी नाही ठरवलेली, तिथल्या तज्ज्ञांनी ठरवलेली आहे. त्याच्यामुळे मीही महाराष्ट्र सरकारला पत्र लिहिणार आहे की हे धोरणात्मक निर्णय खूप गंभीर असतात, आमच्या मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. म्हणजे मी तुम्हाला चेष्टेनी नाही, पण मी खरंच परवा माझ्या आईवडिलांना म्हणाले, thank God बरे माझी पोरं शिकून मोठी झाली, ग्रॅज्युएट झाली. हे शिक्षणाच्या धोरणात इतकी गडबड, रोज हे बदल बदल होत आहेत, आमची मुलं सुटली बाबा त्याच्यातून. मला तुमच्या पुढच्या पिढीची काळजी वाटते, कारण का त्या धोरणात होणारे इतके बदल, होणारे इतक्या परीक्षा. त्यामुळे शिक्षणाबद्दलही यशस्विनीच्या माध्यमातून महिला सबलीकरण, हुंडा हा महत्त्वाचा विषय, त्याच्याबरोबर शिक्षणातही आपण खूप गांभीर्याने काम केलं पाहिजे. य होणारे बदल, आर्टिफिशियल इंटेलिजन्सबद्दल आदरणीय पवारसाहेब गेले अनेक महिने, म्हणजे देशात पहिली आर्टिफिशियल इंटेलिजन्सची लॅब ही देशामधली पहिली बारामतीत झाली, ही खरंच आमच्या सगळ्यांसाठी एक खूप अभिमानाची गोष्ट आहे. साहेब जेव्हा ते बोलत होते तेव्हा आम्ही विचार करत होतो की किती त्याचा खरंच उपयोग होईल, पण ह्या आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा उपयोग आपण महिलांनीही ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्या दैनंदिन आयुष्यात बदल करण्यासाठी कसे करता येईल ह्याच्यावरही काम चाललंय, त्याच्यातही यशस्विनी काम करते. त्यामुळे आज महाराष्ट्रातल्या सहा कर्तृत्ववान आणि यशस्वी महिला आणि आपली आसावरी, हिची जिद्द, हिची ताकद, ह्याचा कौतुक सोहळ्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. आपण मोठ्या संख्येने आज उपस्थित राहिला याबद्दल तुमचं मनापासून स्वागत करते. आणि कार्यक्रम जर वेळेवर नाही संपला, तो संपेलच एक वाजता, पण त्याच्या आधी एक पंधरा मिनटं वा पालखी माझ्या मतदारसंघात वडकीला असते आणि माझे मी स्वागताला तिथे उपस्थित राहिलं पाहिजे, त्यामुळे एक पंधरा मिनटं आधी तुमची परवानगी मी घेऊन जाईन. पुन्हा एकदा आज सगळे आपण आलात आणि सगळी मोठी टीम जी इथे काम करते, मी तयार होऊनच फक्त कार्यक्रमाला आता येते, मला खरंच काही कार्यक्रमाला या बघावंच लागत नाही. तर ही सगळी जी बॅकरूमची टीम आहे, ज्यांनी गेले पंधरा दिवस हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी जे कष्ट केलेत, त्यांच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. तुम्ही सगळ्यांनी त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा एवढीच विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam T व्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.